पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सनातन संस्थेची मागणी. सनातनी आतंकवाद वक्तव्यामुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सनातन संस्थेचे आंदोलन.
कोल्हापूर इथं काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या सनातनी आतंकवाद वक्तव्याचा निषेध करत सनातन संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे यांनी चव्हाण यांच्या वक्तव्यामुळे सनातन धर्माचा अपमान होऊन धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप करत भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. डॉक्टर शिंदे म्हणाले की चव्हाण यांनी भगवा आतंकवादाऐवजी सनातनी आतंकवाद किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद असे चिथावणीखोर विधान करून समाजात धार्मिक द्वेष पसरवलाय. हे विधान धोकादायक असून दोन हजार एकोणीस मध्ये मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणानंतर काँग्रेस नेत्यांनी केलेल्या भगवा आतंकवाद या प्रचार रेषेशी सुसंगत असल्याचा आरोप त्यांनी केला. न्यायालयानं दोन हजार चोवीस मध्ये संबंधित प्रकरणातील सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करत तत्कालीन काँग्रेस सरकारनं सनातन संस्थेला जाणीवपूर्वक गोवण्याचा प्रयत्न केल्याचे नमूद केल्याची आठवणही त्यांनी करून दिली. आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी स्वीकारले. आंदोलनात शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर घाटगे, श्रीराम सेनेचे जिल्हाध्यक्ष अमोल चेंडके, हिंदू युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अशोक देसाई, हिंदू महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष विकास जाधव, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, कुमारी प्रतिभा तावरे आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी ओमकाली स्वराज्य सेनेचे अध्यक्ष विशाल पाटील, सेवाव्रत प्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी बंडा साळुंखे, विश्व हिंदू परिषदेचे अशोक रामचंदानी, महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक निरंजन शिंदे, हिंदू महासभेचे मनोहर सोरप, नंदकुमार घोरपडे, उद्योजक प्रसन्न शिंदे तसंच भाजप, किसान सेना आणि इतर एकशे तीसहून अधिक हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.